चला आज आपण बनवणार आहेत मच्छी फ्राय आणि बाजारातून फ्रेश मच्छी आणलेली आहे चिलापी. आणि आता आपण लिंबू कापून टाकू, कारण लिंबू टाकल्यामुळे ना घरात वास येत नाही, काही नाही, मस्त फ्रेश ताटाचा त्याचा पण वास येत नाही, फ्रेश राहतंय. चला आता मीठ टाकून घेऊ, 1 चमचा मीठ टाकू आणि हळद टाकू. या पद्धतीने जर मच्छी फ्राय तुम्ही जर बनवलं तर हॉटेलची मच्छी तुम्ही कधीच खाणार नाही, एवढी भारी मच्छी होती. हे बघा हळद मीठ टाकून लिंबू टाकले, मस्त मिक्स केलंय. आता हा आहे मच्छी मसाला, 2 चमचे मच्छी मसाला घेऊ, मच्छी फ्राय मसाला 2 चमचे मच्छी फ्राय मसाला घेऊ, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले. आता 1 चमचा बेसन पीठ घेऊ, तर बेसन पीठ पण टाकलेलं आहे. 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा तिखट टाका तुमच्या खातात तसं, मग जसं आवश्यक आहे तसं टाका. हळद टाकू, गरम मसाला टाका अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि आता पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊ, जसं पाहिजे तसं, जसं मच्छीला लावता येईल असं मिक्स करून घेऊ. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम करू. बघा मच्छी फ्राय मसाला टाकल्यामुळे ना टेस्ट जास्त भारी येते आणि बाजारात अवेलेबल आहे मच्छी फ्राय मसाला. आता बघा हे मच्छीला आपण लावून घेऊ आणि ते जे काप केलेले आहेत ना त्याच्यातून पण मध्ये जात आहे आणि व्यवस्थित लावून घेऊ, म्हणजे कसं मसाला व्यवस्थित पोहोचला म्हणजे टेस्टी लागते खायला. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि नक्की असं मच्छी फ्राय करून पहा तुम्ही एकदा घरच्या घरी, साध्या आणि सोपी पद्धत. बघा आता मच्छी टाकली आपण तव्यावरती, तिने पण मच्छी टाकून घेतली आहे. आता थोडंसं वरून तेल सोडू, कारण तेल सोडलं तर ते चिकटत नाही, काही नाही, मस्त फ्राय पण होते. आता पलटी करून घेऊ.
बघा मस्त पलटी झाले. बघा आता हे पण पडले, हे पण दोन पलटी करून घेऊ. बघा मस्त पलटी करून झाले तर आता मस्त फ्राय होते. असे कडक होऊन द्यायचे, थोडे कमी गॅसवर ठेवायचे. हे बघा आपलं मच्छी फ्राय झालेलं आहे, एकदम कडक आणि कुरकुरीत. घरच्या घरी असं बनवून बघा तुम्ही, हॉटेलपेक्षाही भारी. हॉटेलला तुम्ही कधीच खाणार नाही. अशी रेसिपी जर बनवली तर हॉटेलला तुम्ही कधीच खाऊ शकत नाही, घरीच बनवून खाल.